पाचोरा येथील समता सैनिक दलातर्फे पाचोरा तालुक्यातील प्रलंबित मागण्या व विविध समस्या सोडविण्यासाठी किशोर डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली जारगाव चौफुली ते प्रांत अधिकारी कार्यालयापर्यंत निषेध व धिक्कार मोर्चा काढण्यात आलाय या मोर्चात शेंदुर्णी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या खरा सूत्रधार शोधून काढावा व कठोर कारवाई करावी संविधान का बदलावं या पुस्तकाचं लेखन शिवाजी कोकणे यांच्या विरोधात देशद्रोहाचा खटला दाखल करावा वाणेगाव येथील बौद्ध आणि मातंग समाजाची स्मशानभूमी अतिक्रमण मुक्त करावी कसगाव पिंपरी येथे डॉक्टर बाबासाहेबांचा नवीन पुतळा उभारण्यात यावा पाचोरा भडगाव तालुक्यातील शेतकरी अनुदान घोटाळ्याची उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी पिंपळगाव हरेश्वर येथील अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराची सखोल चौकशी करून आरोपीला कठोर शिक्षा करावी घरकुल घोटाळा उघडकीस आणून गरजूंना त्वरित घरकुल देण्यात यावेत अशा विविध मागण्यांचं निवेदन माननीय प्रांत अधिकारी भूषण आहिरे यांना देण्यात आलं या, या मोर्चात बहुसंख्या पीडित लोक कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदवला सर्वांना क्रांतिकारी जे भीम आज समता सैनिक दल पाथोरव भडगाव शाखेच्या वतीने निषेध व धिक्कार मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं सदर आंदोलन हे शंभर टक्के यशस्वी झालेलं असून सन्माननीय प्रांताधिकारी साहेब यांच्याशी आमचीही सगळ्या मुद्द्यांवर चर्चा झालेली आहे पाथरा तालुक्यामध्ये ज्या दलित मागासवर्गीय अल्पसंख्यांक किंवा मुस्लिम बांधव असतील किंवा तळवी भिल्ल आदिवासी बांधव असतील यांचा जो घरकुलाचा प्रश्न असेल किंवा त्यांना जागा देण्याचा प्रश्न असेल शेंदुर्नेतील बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना असेल किंवा सुलेमान शेख आमच्या बा बांधवाची जी निर्गुणपणे हत्या झालेली आहे त्याचबरोबर पिंपळगावमध्ये जे आमची भगिनी होती तिच्यावर जर अत्याचार करण्यात आलेला आहे अशा अनेक मुद्द्यांवर आमची या ठिकाणी प्रांत अधिकारी चर्चा झाली परंतु जर ह्या मागण्या जर संविधानिक असेल आणि या मागण्या जर सोडवण्यासाठी जर शासकीय कार्यालयांच्या मा माध्यमातून जर इतका उशीर लागत असेल तर कुठंतरी ही खेदाची बाब आहे या बाबीचं आम्ही लक्षात घेताना पुढे येत्या काळामध्ये ज्या ज्या वंचित शोषित घटक असतील पाचोरा भडगाव तालुक्यात किंवा जिल्ह्यामध्ये या सर्व घटकांना सोबत घेऊन आता समता सैनिक दल हे भविष्यामध्ये बाबासाहेबांच्या सन्मानासोबत दुरोडावरची लढाई लढण्यासाठी सुद्धा सज्ज झालेला आहे म्हणून जर साहेबांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे तीस सप्टेंबरपर्यंत जर या आमच्या सर्व बांधवांच्या किंवा भगिनीच्या मागण्या पूर्ण नाही झाल्यात तो ने, आज आमी शे शे चा जरी आसलो, तर मोठ्या ताकदीने आज आम्ही दोनशे तीनशेच्या संख्येने जरी असलो तर भविष्यात आम्ही लाखोच्या संख्येने या ठिकाणी मोर्चा काढून आमच्या मागण्या या शंभर टक्के कशा माग संविधानाच्या चौकटीमध्ये करून घ्यायच्या याचं चा चांगल्या पद्धतीचं समीकरण आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे जय